अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील एका विहिरीत पडलेल्या वळूला वाचविण्याकरिता मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या बचाव पथकाने तब्बल 5 तास रेस्क्यू ऑपरेशन राबवून वळूला सुरक्षित बाहेर काढण्यात यश मिळवले. पिंजर येथील 40 फूट खोल असलेल्या एका अरुंद विहिरीत अचानक वळू पडला. या संदर्भात परिसरातील नागरिकांनी मानवी सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्याशी संपर्क साधला. क्षणाचाही विलंब न लावता दीपक सदाफळे रेस्क्यू टीमसह घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान 4 मानवीय साखळ्या तयार करून अतिशय नियोजनबद्ध खोल विहिरीतील वळूला वाचविण्यासाठी बचाव पथक सज्ज झाले. तब्बल 5 तासाच्या अथक प्रयत्नांनी वळूला विहिरीच्या बाहेर काढण्यात आले. दीपक सदाफळे यांनी CPR स्टेपच्या कल्पकतेने वापर करून वळूला शुद्धीवर आणले. सदर रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी करण्याकरता संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक तसेच गावातील नागरिकांनी सहकार्य केले.
आज सकाळी 9 वाजता पिंजर शहरातील वार्ड नंबर 2मधील एका विहिरीमध्ये मोठा वाळू नंदी पडल्याची माहिती ग्रामस्थांनी फोनवरून दिली. आम्ही लगेच पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाची आमची टीम सर्व शोध व बचाव साहित्य घेऊन आम्ही 10 मिनिटांमध्येच विहिरीजवळ पोहोचलो. आमच्या अनुभवानुसार क्विक प्लॅनिंग करून व्यवस्थित त्या वळूला बाहेर काढले. बाहेर काढल्यानंतर तो पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेमध्ये वळू होता आणि बेशुद्ध कुठल्याही प्रकारची पायाची हालचाल आम्हाला जाणवत नव्हती. आणि त्या ठिकाणी मग मी लगेच CPR त्याला चालू केले. CPRची जे स्टेप आहे, सायकल आहे, ती मी 5 सायकलच्या स्टेपमध्ये त्याला CPR दिले. नंदी उठल्यानंतर सगळ्या लोकांना सदानंदी बैलाचा उदो असा एक जोरदार त्या ठिकाणी नारा दिला आणि सर्वांनी या ठिकाणी जे परिश्रम घेतले, खऱ्या अर्थाने ज्या विठ्ठल वडूरकर जे आमचे पिंजरचे आहेत त्यांनी JCB उपलब्ध करून दिली, त्यांचे ऑपरेटर उपलब्ध करून दिले आणि अशा प्रकारचे यशस्वी ऑपरेशन झाल्याचे आज आम्हाला खूप मोठे समाधान वाटत आहे.